आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
ही निवडणूक चालली कशासाठी? नेमकं निवडणूक कशासाठी आपण करतो? निवडणूक जाहीर झाल्यापासून श्वास सांगतोय की कोणाला जिरवायचं आहे किंवा कोणाला संपवायचं म्हणून निवडणूकच नाहीये. ही निवडणूक आहे परिवर्तनाची. विटा शहरात गेले 40 वर्ष एका कुटुंबाची वेगवेगळ्या मार्गाने सत्ता आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं पक्ष बदलले पण सत्तेत राहणे हा एकमेव कार्यक्रम चालू आहे. पण लोकांचं काय, आम्ही काय करणार आहे? मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. निवडणूक लागली विटा नगरपालिके 2025ची आणि काय नाट्यमय घडामोडी घडल्या. जरा स्लोगन बदलायची वेळ आली मला. जरा तुम्ही फसवलं. राजकारणात एखादं होणार असेल तर होय म्हटलं पाहिजे, पण संजय बापूंनी सांगितलं तशी ते गट्टी गदा टकलत नेली आणि गदीच्या बाहेर काढली. राजकारणातल्या ही फसवणूक तुमच्यावर 40 वर्ष केलेली आहे.
नगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये वैशिष्ट्य आहे. दादा, आम्ही 32 किलोमीटर लांबून पाणी आणतो. ब वर्ग नगरपालिका आहे. दर महिन्याला जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त लाईट बिल आम्हाला नुसतं या पाणी पुरवठा योजनेचं भरायला लागतं. तरी देखील फक्त 3500 रुपये, मी म्हणतोय फक्त 3500 मध्ये निर्भळ, स्वच्छ आणि एक दिवसाआड पाणी देऊन सुद्धा तुम्हाला पुरेल एवढं पाणी देण्यामध्ये नगरपालिका नेहमी अग्रभाग आहे. माझ्या माता बहिणी इथे उपस्थित आहेत. 1996 पर्यंत अशी परिस्थिती होती की या गावात मुलगी देतात का नाही, मुली देताना विचार करायचे, प्यायला पाणी नाही आणि इथं मुली द्यायच्या कशा, घागरीची अशी लाईनच्या लाईन लागायची. ती मी आठवण करून या निमित्तानं देतो. माझं नंतर झालं लग्न, माझं 2006ला झालं, सगळं व्यवस्थित झालं होतं, त्यामुळे दिलं. आणि ते त्यांच्या गावावरूनच पाणी येतं कृष्णेचं. आम्ही सेट करून घेतलो, तिथली मुलगी केली म्हणजे उद्या अडचण नको ना, पाणी अडवायचं काम नाही. तर त्यावेळी 96ला ज्यावेळी पाणी आलं त्यावेळी दादा ते पाणी भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार होतं, त्या काळामध्ये इथं पाणी आलं. त्याची जाण आम्ही ठेवतोय, त्याची जाण आम्ही ठेवतोय. आम्ही पण संधी दादा बघत होतो, कधी तर आम्हाला भारतीय जनता पार्टीत जाता येईल, कधी तर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह घेता येईल आणि कधी तर पूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीची निवडून आणता येईल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.